मंडळी, गिरिजा प्रभू, मंदार जाधव, वर्षा उसगावकर आणि माधवी निमकर अशी तगडी स्टारकास्ट असलेली सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका दीर्घकाळासाठी TRPमध्ये अव्वल स्थानी देखील राहिली आहे. पण गेल्या काही महिन्यांपासून या मालिकेचा TRP घसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या दरम्यान मालिकेचा प्रमुख चेहरा असलेल्या अभिनेत्रीने ही मालिका सोडली आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी निरोप घेतला आहे. गौरी आणि जयदीपची माई म्हणून त्यांनी साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या आवडीची होती. याशिवाय मालिकेने 25 वर्षाचा लीप घेतल्यानंतरही नित्या आणि अधिराजच्या प्रेम कहाणीत या पात्राचा महत्त्वाचा वाटा होता. आता मात्र अभिनेत्रीने मालिका सोडल्याचं समोर आलं आहे. अलीकडच्या एपिसोडमध्ये माईचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. तर स्टार प्रवाहाने नुकत्याच अधिकृत इंस्टाग्रामवर वर्षा उसगावकर यांचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओला कॅप्शन देत लिहिलं आहे, सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेमध्ये माई ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री वर्षा उसगावकर घेत आहेत सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा निरोप. आजवर तुम्ही सर्व रसिक प्रेक्षकांमुळे माई हे पात्र एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. आम्हाला खात्री आहे आपण सगळेच माईला खूप मिस करू, पण माईवर असलेलं तुमचं प्रेम असंच कायम राहील याची आम्हाला खात्री आहे. तर या व्हिडिओमध्ये वर्षा यांनी प्रेक्षकांचे आभार मानत म्हटलं आहे की, मी नंदिनी शिर्के पाटील म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं या तुमच्या आवडत्या मालिकेतील आवडती व्यक्तिरेखा माई. मित्रांनो, मी जरी या मालिकेतून एक्झिट घेतली असली तरी मला असं वाटतं की मालिकेचे यापुढचे भाग खूपच बघण्यासारखे आहेत. एक प्रेक्षक म्हणून मला तरी खूपच उत्सुकता असेल. अधिराजला सध्या शालिनीबद्दल वाटणारी आत्मीयता कशी कमी होईल, त्याला तिचा खरा चेहरा कधी समजेल आणि यामध्ये नित्या त्याला कशी मदत करेल हे आगामी एपिसोडमध्ये दाखवण्यात येणार असल्याचे वर्षा यांनी सांगितले. यावेळी त्यांना गतजन्मीच्या गोष्टीसुद्धा आठवतील. तर सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेची पुढची स्टोरी कशी असणार आहे हे वर्षा यांनी जाता जाता सांगितलं आहे. वर्षा यांनी असेही म्हटलं आहे की जरी मी मालिका सोडत असली तरी आगामी भाग त्या आवर्जून बघतील. आगामी भागाची त्यांना खूपच उत्सुकता लागली आहे. तर वर्षा उसगावकर सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका सोडून बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये झळकण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत तुम्ही वर्षा उसगावकर यांना मिस कराल का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.